अ, अनेक डावे उजवे, बाकीच्या संघटना, विविध संघटना यांचा सगळ्यांचा पाठिंबा महाविकास आघाडीला मिळालेला आहे. रोज अनेक थवेचे थवे येतात आणि ते पाठिंबा देऊन, फक्त पाठिंबा देऊन नाही, ते स्वतः त्यांच्या त्या एरिया, ज्या ज्या एरिया असेल त्या त्या एरियात ते कामालाही लागलेले आहेत. आणि म्हणून महाविकास आघाडी खूप मजबूत होते आणि त्या मजबूतीचा फायदा त्या ठिकाणी निश्चितच सरकार बनण्यामध्ये सुद्धा होऊ शकतो. आणि म्हणून माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे महाविकास आघाडीचे कर्ते कर्तव्य आहे कर्ते आहे, तर ते त्यांनी रिपब्लिकन युवा मोर्चा म्हणून जी संघटना आहे त्या संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष
राहुल डंबळ.
राहुलजी डंबाळे यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे जिल्ह्याचे प्रमुख आपले जयकिशनजी कांबळे यांच्या नेतृत्वाखाली सगळे आता काम उद्यापासून कामाला लागते. उद्यापासून तुम्हाला हे देऊन दिसून येतील, म्हणजे हे या संघटनेचे आहेत. म्हणजे अशा अनेक संघटना पूर्णपणे, म्हणजे तुम्हाला सांगतो की म्हणजे रिपब्लि रिपब्लिकन असतील, बाकीचे दुसरी सगळ्या संघटना असतील, दलित बंधूंच्या संघटना असतील, त्या सगळ्या एकत्रपणे त्या ठिकाणी काम संविधान वाचवण्यासाठी सगळे एकत्र आले.
आज महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचे मूळ कारण म्हणजे संविधान रक्षण देशहितासाठी अत्यंत आवश्यक असून राज्यघटनेविरुद्ध कट कारस्थान करणाऱ्या भाजप सरकारला धडा धडा शिकवण्याची हीच वेळ आहे. एक जागरूक नागरिक म्हणून आज जर तुम्ही स्वतः डोळ्याने बघितलं, राज्यघटना बदलण्याचे कट कारस्थान करून अनुसूचित जाती आणि जमाती, ओबीसी अल्पसंख्याकांना बेदखल करीत आहेत भाजप. भाजप प्रणित सरकारला सत्तेतून खाली खेचण्यासाठी महाविकास आघाडीसोबत जाणे अत्यंत काळाची गरज झालेली आहे. म्हणजे मागासवर्गीयांच्या जागा बावन्न टक्के प्रमाणे न भरणे, तसेच पदोन्युक्ती आरक्षणाचा विषय असेल, दलित अन्याय अत्याचारासंदर्भातले विषय असेल, या सर्व विषयाकडे जर आपण जाणीवपूर्वक लक्ष देऊन बघितलं तर अत्यंत वाईट आणि क्रूर पद्धतीने या भाजप सरकार हिटलरशाही आणि हुकुमशाहीचा दबावतंत्राचा वापर करत आहे. त्यानंतर जर बघितलं तर वारंवार भाजपच्या अनेक सांसदकडनं, अनेक एम आमदारांकडनं, अनेक ज्येष्ठ पुढाऱ्यांकडनं, नेत्यांकडनं भारतीय राज्यघटना जी पवित्र आहे ती राज्यघटना बदलण्याची भाषा करत आहे. म्हणजे यांच्या पोटात एक, होटात एक, मनात एक आणि तोंडातून एक निघतंय. म्हणजे यांची किती भयानक अवस्था यांच्या डोक्यामध्ये भिनलेली आहे संविधानाबद्दल. म्हणजे यांना नेमकं हिटलरशाही राबवायची का काय म्हणून सरकार राबवायचं आणि चाललं काय डोक्यामध्ये, हे खूप वाईट घटना आहे. संभाजीनगर जिल्ह्यामध्ये chandrakant khaire साहेबांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि सध्या स्थिती खूप वाईट आहे. आणि एक जागरूक नागरिक म्हणून संविधान रक्षणाच्या री म्हणजे बचावासाठी संविधान बचाव परिषद आम्ही तात्काळ घेणार आहोत. परिषद म्हणजे या इलेक्शनच्या अनुषंगानं एक जागरूक नागरिक म्हणून मी स्वतः सर्वांना विनंती करेल की खैरे साहेबांचा आम्ही आज जो काही प्र-, पाठिंबा दिला, हा पाठिंबा दिलेला असून फक्त पाठिंबा देऊन न थांबता प्रत्येक खेडोपाडी तांडा वस्त्यावर जाऊन मतदान कसं करून घेता येईल व मोठ्या लीडनी chandrakant khaire यांना पाठवून संसदमध्ये पुन्हा मागासवर्गीयांचा आवाज कसा उंच करता येईल यासाठी आमचा प्रयत्न राहील.
पक्षाच्या वतीने काही वेगळ्या
हो, शंभर टक्के प- पक्षाच्या वतीने वेगळ्या प्रचार यंत्रणा राबवणार. ज्या काही प्रचार यंत्रणा काही वालडा वस्ती तांड्यात खेड्यापाड्यात जेवढं आम्हाला फिरता येईल त्या अनुषंगाने मी जिल्हाप्रमुख या नात्याने माझ्या पूर्ण जिल्ह्यामध्ये ताकदभर मोठ्या ताकदीने तालुका अध्यक्ष आहे, मोठी ताकद आहे. ही ताकद मी chandrakant khaire यांच्या पाठीशी उभा करणार आहे. मी कार्यकर्त्यांना या अनुषंगाने आज आजपासून एकच आवाहन करेल की आपण ज्या अर्थ एक जे मनात साध्य धरून एक जो पाठिंबा आज chandrakant khaire महाविकास आघाडीला दिला, खैरे साहेबांना महाविकास आघाडीला दिला, कारण की महाविकास आघाडी सध्या सत्तेत येणं खूप काळाची गरज आहे. कारण मी पहिले अगोदरही बोललो, हिटलरशाही कुठेतरी थांबायला पाहिजे. कार्यकर्त्यांना एकच मेसेज देईल की येणाऱ्या मतदान तारखेला जी आता जो काही प्रचार चालू आहे, आजपासून एकच सांगेल की फक्त पाठिंबा हा कागद देऊन किंवा पाठिंबाचं पत्र देऊन थांब न थांबता त्यांना मतदान करा, त्यांना मोठ्या लीडने निवडून आणा आणि ज्या ज्या काही मदत कुठं अत्यावश्यक असेल ते तातडीने आम्हाला कॉल किंवा किंवा खैरे साहेबांना कॉल करा, आम्ही शंभर टक्के त्या सुविधा आपल्याला उपलब्ध करून देऊ. सध्या औरंगाबाद शहरात शिक्षण, बेरोजगार, मागासवर्गीयांचे अनेक प्रश्न आले आहेत. त्या प्रश्नाकडे लक्ष देण्यासाठी संसदमध्ये, लोकसभेमध्ये, पार्लमेंटमध्ये आपला माणूस, आपल्या हक्काचा माणूस, आपल्यातला माणूस, बाबासाहेबांच्या विचाराचा माणूस, शिवाजी महाराजांच्या विचाराचा माणूस जाणं गरजेचं आहे, हे आज आम्हाला एकंदरीत वाटतं. जयकिशन कांबळे, अध्यक्ष, रिपब्लिकन युवा मोर्चा, संभाजीनगर.